विहामांडवा प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिकाच नाही. पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे विना रुग्णवाहिकेचे असल्यामुळे गोरगरीब रुग्णांचे रुग्णवाहिका अभावी आर्थिक नुकसान होत असून अनेक समस्याला तोंड द्यावे लागत आहे. त्याकरिता आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन लवकरात लवकर रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी, अशी चर्चा परिसरात जोर धरत आहे. सरकार गर्भवती महिलांसाठी, प्रसूतीसाठी, बालकांसाठी महिन्याला काही कोट्यवधी रुपये खर्च करत असतो, परंतु विहामांडवा येथील गरोदर महिलांच्या नातेवाईकांना आर्थिक झळ सोसावी लागत आहे. साधी रुग्णवाहिकाही आरोग्य केंद्राला उपलब्ध नाही. मागील वर्षापासून रुग्णवाहिका ही नादुरुस्त झालेली आहे. ती अद्यापही दुरुस्त होऊन प्राथमिक आरोग्य केंद्राला मिळालेली नाहीये. परिणामी येथे प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना व रुग्णांना खाजगी वाहनांना विनवणी करूनही वेळेवर गाडी भेटत नाही. रुग्णांना गाडी उपलब्ध होईपर्यंत असह्य वेदना सहन करून आर्थिक झळ सोसावी लागत आहे. तसेच रुग्णांना सेवा अभावी औरंगाबाद रुग्णालयात रेफर करण्यात येत आहे. त्याकरिता रुग्णवाहिकेची खूप आवश्यकता आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर रुग्णवाहिका घेऊन ग्रामस्थांना सहकार्य करावे, नसता ग्रामस्थ आरोग्य केंद्रासमोर आंदोलन करण्याचा इशारा देत आहे. मागील वर्षी काही वर्षापूर्वी गाडीचा अपघात झाला होता. गाडी नादुरुस्त होती. गाडी दुरुस्त होताच कायदेशीररित्या चालकाची जागा भरून लवकरात लवकर रुग्णवाहिका सुरू करण्यात येईल, असे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर धानोरकर यांनी सांगितले.